नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरा बायकोच्या नात्यामध्ये या गोष्टी अवश्य ठेवा. खुल्या संवादाचं महत्त्व. आपल्या जोडीदाराशी आपले विचार, भावना आणि अपेक्षांबद्दल स्पष्टपणे आणि मोकळेपणाने बोलणं खूप महत्त्वाचं आहे. संवादामुळे गैरसमज टाळता येतात आणि आपल्याला एकमेकांचे मत समजून घ्यायला मदत मिळते. सहानुभूती आणि समज. एकमेकांच्या भावना आणि परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याला एकमेकांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहायला शिकणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी एकमेकांसोबत वेळ घालवा आणि आपल्या जोडीदारांच्या अपेक्षांबद्दल जाणून घ्या. तुमच्या नात्यामध्ये विश्वास आणि आदर ठेवा. विश्वास आणि आदर हे एकाच नात्यातील मुख्य आधारस्तंभ आहेत. जोडीदारावर विश्वास ठेवा आणि त्यांचा आदर करा. यामुळे संबंध दृढ होतात आणि अडचणींचा सामना करणं सोपं जातं. समस्यांवर एकत्र काम करा. ज्या अडचणींना सामोरे जाऊन आपल्याला कष्ट करावं लागतं त्यावर एकत्र विचार करा. आपले मत एकमेकांसोबत सामायिक करा आणि चांगला तोडगा काढा. आम्ही म्हणून विचार करा, मी म्हणून नाही. आणि दोघांनी एकमेकांच्या भावना समजून घ्या. आपल्या जोडीदाराला प्रेम आणि काळजी दाखवा. आपल्या जोडीदाराला प्रेम आणि आदर दाखवणं हे नात्यातील सुखाच्या आणि समाधानाच्या महत्त्वपूर्ण भागांपैकी एक आहे. आपल्या जोडीदारासोबत चांगल्या क्षणाचा आनंद घ्या. छोटे गोड शब्द किंवा कृती त्यांना आपली महत्त्वाची व्यक्ती असल्याचे दर्शवतात, तेव्हा त्या गोष्टी आवर्जून करा. वेळ आणि प्राधान्य. आपल्या जोडीदाराला वेळ देणं आणि त्याच्या आवडीनिवडीचा आदर करणं महत्त्वाचं आहे. वैवाहिक जीवनात दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवण्याची गरज असते. हे एकमेकांच्या नात्यात चांगले बंध निर्माण करत असते. तेव्हा तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये चांगले बंध निर्माण होण्यासाठी विश्वास ठेवा आणि मन मोकळेपणाने संवाद साधा. कधीकधी छोट्या गोष्टींना महत्त्व द्या. मोठ्या अडचणींच्या आधी कधीकधी छोटं वागणं किंवा अपेक्षा बदलणं आवश्यक असतं. प्रत्येक गोष्ट मोठी समस्या बनवणे न करता शांती आणि समजून आपलं मत मांडलं तर बऱ्याचशा गोष्टी सुटून जातात. ताण कमी करा आणि आराम करा. जीवनातल्या धकाधकीमुळे ताण वाढतो, म्हणूनच एकमेकांसोबत वेळ घालवणं, मानसिक विश्रांती घेणं आणि कधीकधी बाहेर जाऊन एकत्र वेळ घालवणं हे नात्यातील ताण कमी करण्यासाठी मदत करत असतं. समस्यांवर ताबा घेण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात समस्या येणं स्वाभाविक आहे, पण त्यावर ताबा घेणं, त्यांच्या सोडवणुकीसाठी सक्रिय होणं आणि धीर ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या जर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये करत गेला तर तुमचं जीवन नक्कीच खूप सुंदर होऊन जाईल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.